Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सिडको परिसरातून घरातून मोबाईल चोरणाऱ्या इसमासह साठ हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात. क्राईम ब्रांच युनिट दोनची उल्लेखनीय कामगिरी. दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना गोपनीय माहिती मिळाली की जुने इंदिरानगर पोलीस स्टेशन जवळ पिंपळाच्या झाडाखाली आरोपी नामे आकाश देवानंद शेजूळ, वय एकोणावीस वर्ष, राहणार राजीवनगर झोपडपट्टी इंदिरानगर नाशिक हा चोरीचे मोबाईल विक्री करत उभा आहे. त्यांनी सदर बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना सांगितली असता त्यांनी तपास पथकाला सूचना व मार्गदर्शन देऊन गुन्हे शाखा युनिट दोन कडील पथक नेमून पथक रवाना केले असता मिळालेल्या बातमीप्रमाणे आरोपी नामे आकाश देवानंद शेजूळ याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी करता साठ हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल मिळून आले. सदरचे मोबाईल हे अंबड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पन्नास ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ऐंशी प्रमाणेच्या गुन्ह्यातील चोरी केलेला माल असल्याचं निष्पन्न झाल्यानं त्यास मुद्देमालासह अंबड पोलीस स्टेशन येथे ताब्यात देऊन गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट दोन कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, नंदकुमार नांदुर्डीकर, गुलाब सोनार, वाल्मिक चव्हाण, संजय सानप, प्रकाश बोडके, विजय वरंदळ, अतुल पाटील, प्रवीण वानखडे यांनी यशस्वीरित्या केली आहे. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.